नकळत झाले प्रेम भाग दोन. रुद्र, अतुल आणि प्रियंका कॉलेजला येऊन कॅन्टीनमध्ये जातात. त्यांचा ग्रुप देखील तिथे आलेला असतो. सगळे छान गप्पा मारत नाश्ता करतात. तेवढ्यात रुद्रला मायरा एका मॅमसोबत कॅन्टीनमध्ये येताना दिसते. ती आज पण खूपच सुंदर दिसत होती. तिने काळ्या रंगाची कुर्ती घातली होती. रुद्र तिच्याकडे बघतच राहतो. मायरा एका टेबलवर जाऊन बसते. रुद्र अजूनही तिच्याकडेच बघत असतो. मायराला आपल्याकडे कुणीतरी बघत असल्याचं जाणवतं म्हणून ती रुद्रकडे पाहते तर रुद्र दचकूनच आपली नजर दुसरीकडे फिरवतो आणि तो हळूहळू चोरट्या नजरेने मायराकडे पाहत असतो. मायरा देखील दुसऱ्या मॅमशी बोलत मध्ये मध्ये रुद्रकडे पाहत असते. असंच चालू असताना रुद्र आणि मायराची नजरानजर होतेच. मायरा त्याला एक क्यूट स्माईल देते. रुद्र पण तिला स्माईल देतो. सगळे थोड्या वेळाने लेक्चरला जातात. काही वेळाने मायरा येते. ती आपलं लेक्चर कंटिन्यू करते. रुद्र तिलाच पाहत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. मायरा रुद्रकडे बघते आणि तो आपली नजर दुसरीकडे फिरवतो. काही दिवस असंच चालू राहतं. रुद्रला समजत नसतं की त्याच्यासोबत असं का होतंय. पण एके दिवशी मायरा जरा चिडूनच त्याच्याशी बोलते. You stand up. Rudra म्हणतो, मी? मायरा म्हणते, यस. रुद्र उभा राहतो. मायरा म्हणते, मी गेले काही दिवस बघतीये, तू माझ्या लेक्चरमध्ये हसत असतोस. मला कळू शकेल की इथं असा कोणता जोक चालू आहे की तुला हसू येतंय? आम्हाला पण सांग ना, आम्ही देखील हसू. रुद्र म्हणतो, नाही मॅम, असं काहीही नाहीये. मायरा म्हणते, मग तू हसतोयस कशाला? मी जोक सांगतीये का? रुद्र म्हणतो, सॉरी मॅम. मायरा म्हणते, रुद्र, परत जर तू लेक्चरमध्ये मला हसताना दिसला तर मी तुला क्लासच्या बाहेर काढीन. Now sit down. Rudra खाली बसतो आणि मायरा लेक्चर कंटिन्यू करते. रुद्रला थोडं वाईटच वाटतं की त्याला अख्ख्या क्लाससमोर मायरा ओरडली. सगळे लंच करायला कॅन्टीनमध्ये जातात. रुद्र जरा शांतच असतो. प्रियंका म्हणते, रुद्र काय झालं? रुद्र म्हणतो, काही नाही. अतुल म्हणतो, अरे मायरा मॅम ओरडली त्याचं एवढं काय वाईट वाटून घेतोयस? रुद्र चिडून म्हणतो, तसं काही नाहीये. प्रियंका म्हणते, बरं ठीक आहे, चला खाऊयात काहीतरी, भूक खूप भूक लागलीये. असं बोलून सगळे लंच करतात. पण रुद्रचा मात्र मूड अजूनही ऑफच होता. सगळे बाकीचे लेक्चर आणि प्रॅक्टिकल्स अटेंड करून घरी जातात. रुद्र पण घरी येतो आणि फ्रेश होतो. त्याच्या गार्डन्समध्ये जाण्याचा पण मूड नसतो. पण तेवढ्यात त्याला वंशची आठवण येते. रुद्र स्वतःशीच म्हणतो, अरे वंश माझी वाट बघत असेल. मी त्याला प्रॉमिस केलंय की मी आम्ही रोज खेळणार. माझ्यामुळे उगाच त्याचा हिरमोस नको व्हायला. असं बोलून रुद्र गडबडीतच गार्डनमध्ये जातो. वंश रुद्रचीच वाट पाहत बसला होता. रुद्र म्हणतो, सॉरी वंश, थोडं लेट झालं. वंश म्हणतो, it's okay Rudra, चल आपण ल लपंडाव खेळूयात ना. रुद्र म्हणतो, लपंडाव? वंश म्हणतो, हो, खूप मज्जा येईल. असं बोलून ते दोघे लपंडाव खेळू लागतात. बराच वेळ खेळल्यावर दोघेही दमतात आणि खाली बसतात. रुद्रला परत मायरा आठवते आणि थोडा उदासच होतो.
रुद्रला उदास बघून वंश विचारतो. वंश म्हणतो, काय झालं, तू सॅड का आहेस? रुद्र म्हणतो, कुठं काय, काही नाही. वंश म्हणतो, माझी मम्मा बोलते की खोटं कधीच बोलायचं नाही. रुद्रला वंशचं बोलणं ऐकून हसायला येतं. तो वंशच्या गालाची पप्पी घेतो. रुद्र म्हणतो, तुझ्यासारखा फ्रेंड्स असल्यावर मी का उदास होऊ, चल आपण खेळूयात. असं बोलून ते दोघे परत खेळू लागतात आणि अंधार पडल्यावर दोघेही आपापल्या घरी जातात. घरी आल्यावर रुद्र फ्रेश होऊन डिनर करतो आणि आपल्या रूममध्ये येतो. रुद्र स्वतःशीच म्हणतो, मी का माझा मूड उगाच ऑफ करून घेतोय, मला कशाला फरक पडायला पाहिजे मायरा मॅमच्या बोलण्याचा. तशाही त्या टीचर आहेत माझ्या, त्या मला ओरडूच शकतात ना. पण मला मायरा मॅम सगळ्यासमोर ओरडल्या ह्याचं वाईट वाटते की त्या मला ओरडल्या ह्याचंच. मी पण ना काहीही विचार करतो. असं बोलून रुद्र झोपून जातो. सकाळ झाल्यावर सगळे नेहमीप्रमाणे लेक्चरला जातात. रुद्र आज मायराच्या लेक्चरला एकदम शांत बसतो. त्याने तसं ठरवले ठरवलेलंच असतं. मायरा शिकवत असताना मध्ये मध्ये रुद्रकडे देखील पाहत असते, पण रुद्र मात्र बुकमध्ये पाहत असतो. मायराला वाटतं की रुद्रचं लक्ष नाहीये म्हणून ती त्याला उठवते. मायरा म्हणते, रुद्र. रुद्र म्हणतो, येस मॅम. असं बोलून तो बेंचवर उठून उभा राहतो. मायरा म्हणते, सो मी आता जे काही एक्सप्लेन केलं ते रिपीट कर. रुद्र म्हणतो, ओके. असं बोलून रुद्र एक ना एक मायराचं वाक्य रिपीट करतो. त्याचं ते एक्सप्लेशन्स ऐकून सगळे सरप्राईज होतात. अगदी मायरा देखील. ती तर काही क्षण रुद्रमध्ये हरवूनच जाते. मग थोड्या वेळाने ती भानावर येते आणि त्याला खाली बसायला सांगून लेक्चर कंटिन्यू करते. लेक्चर संपतं आणि ब्रेक होतो म्हणून सगळे स्टुडंट्स क्लासरूममधून बाहेर जायला निघतात. रुद्र पण जात असताना मायरा त्याला हाक देऊन थांबवते. मायरा म्हणते, रुद्र. रुद्र म्हणते, येस मॅम. मायरा म्हणते, रुद्र तू खरंच खूप हुशार आणि ब्राईट स्टुडंट्स आहेस. ह्याचा उपयोग तू अभ्यासात कर, तुला फायदाच होईल. तुझं स्किल उगाच नको त्या गोष्टीमध्ये वेस्ट नको घालवूस. मायराला काय सांगायचं असतं ते रुद्रला उमजतच नसतं. रुद्र म्हणतो, सॉरी मॅम, पण मला समजलं नाही तुम्ही काय बोललाय ते. मायरा म्हणते, रुद्र मला तुला एवढंच सांगायचं की तू आता फक्त तुझ्या स्टडीवर आणि करिअरवर फोकस कर. तुझ्या डोक्यात आणि मनात जे काही चालू आहे ते केवळ एक आकर्षण आहे. बाकी तू समजूतदार आहेसच. बाय. असं बोलून मायरा तिथून निघून जाते. पण रुद्र मात्र विचारात पडतो. रुद्र स्वतःशीच म्हणतो, मायरा अशी का बोलत होती? तिला नक्की काय सांगायचं होतं? आकर्षण, समजूतदार, तिच्या ह्या बोलण्याचा नेमका काय अर्थ असेल? रुद्रला खूप सारे प्रश्न पडले होते, पण त्याची उत्तर मात्र त्याला सापडत नव्हती. कारण मायराला जे समजलं होतं ते रुद्रला अजूनही उमजलं नव्हतं. त्याला कळतच नव्हतं की न कळत का होईना तो मायराकडे खेचला जातोय, तिच्याकडे आकर्षित होतोय. त्याच्या हृदयात तिच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर बनलाय. तो तिच्यामध्ये गुंतत चाललाय. मायराला तर हे रुद्रचं तिच्याबद्दल असलेलं एक आकर्षणच वाटत होतं. पण त्या दोघांपैकी कुणालाच ठाऊक नव्हतं की हे नक्की आकर्षणच आहे की अजून काही. रुद्र अजूनही मायराच्याच बोलण्याचा विचार करत असतो. तो घरी येऊन फ्रेश होतो आणि माइंड फ्रेश करण्यासाठी गार्डनमध्ये जातो. वंशला भेटल्यावर, त्याच्यासोबत खेळ खेळल्यावर, त्याच्याशी गप्पा मारल्यावर रुद्रला खूप रिलॅक्स फील होतं व्हायचं.
रुद्र गार्डनमध्ये येतो पण वंश काही आलेला नसतो. रुद्र त्याची खूप वेळ वाट बघतो पण वंश येतच नाही. मग रुद्र पण घरी निघून जातो आणि रात्रीचं जेवण करून झोपी जातो. सकाळ होते आणि रुद्र कॉलेजला जातो. कॉलेजमध्ये गेल्यावर त्याला समजतं की मायरा आज कॉलेजलाच आली नाहीये. तो तिला दिवसभर खूप मिस करतो. तिला बघण्याची एक वेगळीच ओढ रुद्रला लागली होती. त्याचं बाकी कुठंच लक्ष लागत नसतं. सगळे मूवीला जाण्याचा प्लॅन करतात पण रुद्र मात्र घरी जातो आणि थोडा वेळ झोपतो. माई त्याला उठवायला येते. मग तो उठून वंशला भेटायला गार्डनमध्ये जातो पण वंश आज पण आला नव्हता. रुद्रला समजतच नाही की वंश गार्डनमध्ये का येत नाहीये. त्याच्याकडे वंशचा नंबर आणि पत्ता देखील नसतो. त्यामुळे रुद्र आपल्या घरी निघून येतो. तीन दिवस असंच चालू राहतं. कॉलेजमध्ये मायरा येत नसते तर गार्डनमध्ये वंश आणि दोघांच्याही न येण्याची कारण रुद्रला ठाऊकच नसतात. रुद्रला तर आता कॉलेज आणि गार्डन दोन्हीकडे जायची बिलकुल इच्छा नसते. सकाळ होते आणि रुद्र झोपूनच असतो. माई त्याला उठवायला येते. माई म्हणते, उठ रुद्र, उठ बाळा, कॉलेजला जायचं ना. रुद्र म्हणतो, नाही माई. माई म्हणते, काय झालं, बरं नाहीये का? रुद्र म्हणतो, इच्छा नाहीये आज कॉलेजला जायची. माई म्हणते, बरं ठीक आहे, तू कर आराम, मग जेव्हा उठायचं असेल तेव्हा उठ, असं बोलून माई निघून जाते. तो प्रियंका आणि अतुलला कॉलेजला येत नसल्याचं मेसेज करून सांगतो. तो दिवसभर असाच बेडवरती लोळत असतो. संध्याकाळ होते आणि माई त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. माई म्हणते, रुद्र तू दिवसभर काय खाल्लं नाही, धर कॉफी घे थोडी. तेवढ्यात अतुल आणि प्रियंका रुद्रच्या रूममध्ये येतात. प्रियंका म्हणते, काय झालं रुद्र, बरं नाहीये का तुला? रुद्र म्हणतो, नाही ग, बस मूड नव्हता आज कॉलेजला येण्याचा म्हणून आलो नाही. माई म्हणते, तुम्ही बसा, मी कॉफी घेऊन येते, असं बोलून माई किचनमध्ये जाते. रुद्र म्हणतो, मग बाकी काय, कसा गेला आजचा दिवस? अतुल म्हणतो, कसा जाणार दिवस तुझ्याशिवाय, सगळेच खूप मिस करत होते तुला. प्रियंका म्हणते, हो ना, आणि मायरा मॅम पण विचारत होती तुझ्याबद्दल. मायराचं नाव ऐकताच रुद्राचा चेहरा खुलतो. रुद्र म्हणतो, काय, मायरा आज आली होती? I mean Myra ma'am. Priyanka म्हणते, हो आली होती आणि तुझ्याबद्दल विचारत पण होती की तू का आला नाहीस ते. रुद्र म्हणतो, मग? अतुल म्हणतो, मग काही नाही, आम्ही सांगितलं की तुला बरं नाहीये, आता दुसरं कारण काय सांगणार ना. रुद्र म्हणतो, मग? प्रियंका म्हणते, मग काय, काय नाही, तिने लेक्चर घेतलं. रुद्र म्हणतो, मग? अतुल म्हणतो, रुद्र मग मग काय करत बसलायस, आम्ही दोघे काय गोष्ट सांगतोय की काय? रुद्र म्हणतो, अरे म्हणजे त्या का आल्या नव्हत्या कॉलेजला ते कळालं का? प्रियंका म्हणते, ते नाही समजलं, आणि ती काय आपली फ्रेंड आहे की तिला आम्ही विचारू आणि ती आम्हाला सांगेल कॉलेजला न येण्याचं कारण. तू पण ना रुद्र. रुद्र म्हणतो, हां. अतुल म्हणतो, मग आज क्रिकेटसाठी येणार आहेस की नाही? आणि तसंही तू तर आता आमच्यासोबत क्रिकेट पण खेळ नाही खेळत, त्या वंशसोबत खेळायला जातोस. प्रियंका म्हणते, हो ना, एवढा कसा तू त्या वंशसोबत असल्यावर बाकी सगळं विसरून जातोस रे? रुद्र म्हणतो, मला पण माहीत नाही, I mean त्याच्यासोबत असलो की खूप छान वाटतं मला, जणू अतुल म्हणतो, जणू तुमचं मागच्या जन्मात कोणतं तरी नातं होतं. प्रियंका म्हणते, किंवा ह्या जन्मात. असं बोलून ते दोघेही रुद्रवर हसू लागतात. रुद्र जरा चिडूनच बोलतो. रुद्र म्हणतो, व्हेरी फनी, झालं माझ्यावर हसून, चला आता निघूयात, मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तुम्ही कॉफी घ्या. असं बोलून रुद्र फ्रेश व्हायला जातो आणि थोड्या वेळाने तिघेही गार्डनमध्ये जातात. गार्डनमध्ये गेल्यावर रुद्राला मागून कोणीतरी मिठी मारतं, म्हणून रुद्र मागे वळून बघतो तर वंश असतो. रुद्र त्याला आनंदाने उचलून घेतो. रुद्र म्हणतो, अरे वंश, कुठं होतास तू इतके दिवस? तुला माहिती आहे मी किती मिस केलं तुला. वंश म्हणतो, मी पण खूप मिस केलं तुला, पण मम्माचं मला इकडे येऊ देत नव्हती. रुद्र म्हणतो, का? वंशची आजी म्हणते, अरे त्याला बरं नव्हतं ना, आणि डॉक्टरने पण आराम करायला सांगितलं होतं. रुद्र म्हणतो, अच्छा, मग आता कसा आहे आमचा वंश? वंश म्हणतो, आता मी बला आहे, पण तुझ्यासोबत खेळलो तर अजून लवकर बला होईन. रुद्र म्हणतो, असं आहे तर मग आज काय खेळायचं? वंश म्हणतो, आज आपण क्रिकेट खेळूया तुझ्या ग्रुपसोबत. अतुल म्हणतो, वाव, चालेल आम्हाला, ये तू पण आमच्या ग्रुपमध्ये खेळायला, मस्त मज्जा येईल. असं बोलून सगळे छान क्रिकेट खेळतात. आज रुद्र देखील वंशला भेटून खूप खुश होता. सगळे थोडा वेळ क्रिकेट खेळून घरी जातात. रुद्र आज जामच खुश होता. त्याला कारण पण तशीच होती. एक तर आज मायरा रुद्रबद्दल स्वतःहून चौकशी करत होती, तर दुसरं वंश ठीक होता. रुद्रला आता दुसऱ्या दिवशी कॉलेजला जाण्याची ओढ लागली होती. त्यामुळे आजची रात्र त्याला खूप मोठी वाटत होती. कधी एकदा रात्र संपून सकाळ होतीये आणि कधी तो कॉलेजला जाऊन मार्या मायराला बघतोय असं त्याला झालं होतं. सकाळ होते आणि रुद्र घाईतच घरातून निघतो. प्रियंकाच्या बिल्डिंगखाली उभा राहून हॉर्न वाजवतो. आज प्रियंकाला नेमका उशीर झाला होता. प्रियंका आवरून खाली येते. प्रियंका म्हणते, अरे रुद्र, किती जोराने हॉर्न वाजवतोयस, आमच्या कानाचे पडदे जातील ना कामातून. रुद्र म्हणतो, तू किती उशीर लावलास, इतका वेळ लागतो का आवरायला? प्रियंका म्हणते, अरे हो, मुलींना वेळ लागतोच आवरायला, तुला नाही कळणार. रुद्र हसत म्हणतो, ठीक आहे माझी आई, आता निघायचं का? प्रियंका म्हणते, अतुलला तरी येऊ दे, आणि आज एवढी का घाई लागली आहे कॉलेजला जायची? रुद्र म्हणतो, काय यार, आता हा अतुल कुठं राहिला? तेवढ्यात अतुल पोचतो आणि दोघे तिघेही कॉलेजला जायला निघतात. कॉलेजला गेल्यावर रुद्र काहीतरी कारण काढून स्टाफ रूममध्ये जातो, तर तिथे मायरा आपलं काम करीत बसली होती. रुद्र दारामागे लपून तिला बघतच राहतो. तेवढ्यात मागून कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवतं. रुद्र जरा जरा दचकतोच. तर एक मॅम असतात, मंदा मॅम. त्या म्हणाल्या, काय रे, इथे उभा राहून काय करतोयस? रुद्र म्हणतो, काही नाही मॅम, ते ॲक्च्युली. मॅम म्हणाल्या, कुणाला भेटायचं का? रुद्र म्हणतो, हां, ते मायरा मॅमकडे थोडं काम होतं, मला एका प्रश्नामध्ये डाऊट होता, सो तेच क्लिअर करायचं होतं. मॅम म्हणाल्या, अरे मग जा ना, त्या आहेत ना आत. रुद्र म्हणतो, हो, पण त्या थोड्या बिझी दिसल्या म्हणून मी त्यांना डिस्टर्ब नाही केलं, मी नंतर विचारेन. असं बोलून रुद्र घाईतच निघून जातो. मंदा मॅम आत येतात आणि मायराच्या डेस्कजवळ जाऊन बोलतात, हा असा कसा तुझा स्टुडंट? मायरा म्हणते, काय झालं मंदा, कुणाबद्दल बोलतीयस तू? अगं तो रुद्र आला होता, तुला भेटायचं होतं म्हणून, पण तसाच निघून गेला. मायरा म्हणते, रुद्र आला होता? मॅम म्हणते, हो, बोलत होता काहीतरी डाऊट आहे पण तू बिझी होतीस म्हणून निघून गेला. मायरा म्हणते, बरं ठीक आहे, माझं लेक्चर आहेच त्या क्लासवर, तेव्हा विचारेन मी तिकडे. रुद्र लेक्चरसाठी क्लासमध्ये येतो. थोड्या वेळाने मायरा तिच्या लेक्चरसाठी येते. स्टुडंट म्हणतात, गुड मॉर्निंग मॅम. मायरा पण गुड मॉर्निंग एव्हरीवन असं बोलून मायरा आपलं लेक्चर कंटिन्यू करते. लेक्चर घेताना दोघेही एकमेकांना चोरून पाहत असतात आणि काही वेळाने लेक्चर ओव्हर होतं, सगळे लंचसाठी जायला निघतात. पण मायरा रुद्रला हाक देऊन बोलावून घेते. Rudra come here. Rudra मायराजवळ जातो. मायरा म्हणते, रुद्र तुला काही डाऊट आहे का माझ्या सब्जेक्टमध्ये? रुद्र म्हणतो, नाही, I mean हो ॲक्च्युली मला. मायरा म्हणते, अरे तू मगाशी स्टाफ रूममध्ये आला होतास ना, तुला काहीतरी विचारायचं होतं म्हणून मंदा मॅम बोलल्या मला. रुद्र म्हणतो, हां ते. मायरा म्हणते, रुद्र काय झालं, तब्येत ठीक आहे ना तुझी? रुद्र म्हणतो, yes ma'am, I am fine. Myra म्हणते, ओके, नो इश्यू, पुन्हा काही डाऊट आला तर विचार. रुद्र म्हणतो, शुअर मॅम. मायरा म्हणते, बाय, टेक केअर. बाय. आणि रुद्र निघून जाते. रुद्र स्वतःशीच, शिट मॅम, मी असा वेड्यासारखा का वागतोय? I mean Myra समोर आल्यावर मी का सगळं विसरून जातो? ओ गॉड हेल्प मी. आणि रुद्र कॅन्टीनमध्ये जातो. उरलेले बाकीचे लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल्स अटेंड करून सगळे घरी जातात. संध्याकाळ होते आणि रुद्र वंशसोबत खेळायला गार्डनमध्ये जातो. रात्री रुद्र माईसोबत जेवण करून आपल्या रूममध्ये झोपी जातो. आज वेनसडे. रुद्र नेहमीप्रमाणे प्रियंका आणि अतुलसोबत कॉलेजला जातो. पण आज मायराचं लेक्चर रुद्रच्या क्लासवर नसल्यामुळे रुद्र जरा उदासच होता. त्याला वेनसडेला कॉलेजला जायला आवडायचंच नाही, कारण त्या दिवशी रुद्रला मायराला बघायला, तिला भेटायला मिळत नसायचं. आज त्याचे पहिले चार दिवस चार तास प्रॅक्टिकल्स असतात आणि लंच टाईम नंतर लेक्चर्स. रुद्रचा ग्रुप प्रॅक्टिकल अटेंड करून कॅन्टीनमध्ये छान गप्पा मारत लंच करतात आणि लेक्चरसाठी क्लासमध्ये जातात. रुद्र आपल्या नोटबुकमध्ये असंच ड्रॉइंग काढत बसला होता. तेवढ्यात मायरा त्यांच्या क्लासमध्ये येते. मायराला क्लासमध्ये बघून सगळे शॉक होतात आणि रुद्र खुश. मायरा म्हणते, काय झालं, तुम्ही असे का बघताय? रोहन म्हणतो, मॅम आता पाटील मॅमचं लेक्चर आहे आणि तुम्ही? मायरा म्हणते, अरे आज पाटील मॅम आल्या नाही आहेत, सो मी हे लेक्चर अटेंड करतीये. चला मग लेक्चरला सुरुवात करूयात का? असं ऐकून सगळे स्टुडंट्स गोंधळ घा करायला सुरुवात करतात. स्टुडंट्स म्हणतात, मॅम हे ऑफ लेक्चर आहे तर आपण काहीतरी टाइमपास करूयात ना, प्लीज आज लेक्चर नको, प्लीज ना मॅम. मायरा सगळ्यांना शांत करत बोलते, बरं ठीक आहे, मग सांगा काय करायचं आज? प्रियंका म्हणते, मॅम आज आपण आपल्या क्लासमध्ये जे टॅलेंटेड मुलं आहेत त्यांचं टॅलेंट बघूया. मायरा म्हणते, म्हणजे? अतुल म्हणतो, म्हणजे मॅम जे लोक छान डान्स करतात, छान गाणं गातात, कविता करतात, अशा लोकांना आपण ह्या गोष्टी करायला सांगूयात.
मायरा म्हणते, नाईस आयडिया. अतुल आणि प्रियंका, अशाने मला आज समजेल तरी की तुम्ही फक्त मस्तीमध्येच हुशार आहात की बाकी काही गोष्टींमध्ये देखील. स्टुडंट म्हणते, या. मायरा म्हणते, सो आधी कोण येणार? अंकिता म्हणते, मॅम, रोहन खूप छान डान्स करतो, त्याला सांगा डान्स करायला. मायरा म्हणते, ये रोहन, तुझ्यापासून सुरुवात करूयात. रोहन पुढे येतो आणि एक गाण्यावर छान डान्स करतो. सगळे टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करतात. त्यानंतर रुद्रच्या ग्रुपमधून पूजा येते. तिने पावसावर एक कविता केलेली असते. ती कविता पूजा ऐकवते. मायरा म्हणते, छान पूजा, खूपच छान कविता होती. पूजा म्हणते, thank you ma'am. असं बोलून पूजा जागेवर जाऊ जाऊन बसते. मायरा म्हणते, सो नेक्स्ट. प्रियंका म्हणते, मॅम, आमचा रुद्र गाणं खूप छान गातो. अतुल म्हणतो, हो मॅम. रुद्र जा गाणं गा. रुद्र म्हणतो, नको रे, मला नाही येत गाणं. असं बोलून रुद्र बसून राहतो. अतुल आणि प्रियंका त्याला खूप फोर्स करत असतात. तेवढ्यात मायरा बोलते, रुद्र, मला आवडेल तुझं गाणं ऐकायला. मायराचं असं बोलणं ऐकून रुद्र गाणं गाण्यासाठी सुरुवात करतो. रुद्र गाणं गात असताना मायराकडेच बघत असतो आणि मायरा पण रुद्रच्या गाण्यात हरवून जाते. तो खूप मोहकपणे गाणं गात असतो. त्याचा आवाज देखील कुणालाही वेड लावण्यासारखाच होता. रुद्र आपलं गाणं पूर्ण करतो आणि सगळे टाळ्या वाजवतात. मायरा तर अजूनही त्याच्या गाण्यातच हरवलेली असते. टाळ्यांचा आवाज ऐकून ती भानावर येते. खूप छान रुद्र, छान आवाज आहे तुझा. कुठे शिकलास गाणं या गायला? अतुल म्हणतो, नाही मॅम, पण त्याला लहानपणापासूनच खूप आवड आहे गाण्याची गायाची. मायरा म्हणते, खूपच सुंदर. म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक नसतानाही तू इतकं सुरात गाऊ कसं शकतोस आणि ते देखील इतकं अवघड गाणं. Nice Rudra, keep it up. असं बोलून ती रुद्रकडे बघत राहते. रुद्र पण तिच्याकडेच एकटक बघत असतो. तेवढ्यात बेल होते आणि ते दोघेही भानावर येतात. मायरा क्लासमधून जाते. सगळे रुद्रचं गाण्यासाठी कौतुक करतात. पण रुद्र मात्र आज वेगळ्याच दुनियेत होता. आज मायराने त्याचं खूप कौतुक केलं होतं. तिच्या डोळ्यात त्याच्याबद्दल असलेलं कौतुक रुद्राला जाणवून आलं. रुद्र घरी येतो आणि गार्डनमध्ये जातो. रुद्रचं हे रोजचं रुटीनच झालं होतं. सकाळी कॉलेज आणि संध्याकाळी गार्डनमध्ये वंशसोबत मनमुक्त खेळणं. वंशसोबत रुद्र खूप छान टाईम स्पेंड करायचा. दोघेही एकमेकांचे बेस्ट फ्रेंड झाले होते. त्यांना एकमेकांबद्दल नाव सोडून बाकी काहीच माहिती नव्हतं. म्हणूनच ती मैत्री निखळ, निर्मळ, निस्वार्थी होती. वंशला बाबा नव्हता म्हणून त्याचे कोणीच मित्र नव्हते याचं त्या रुद्रला खूप वाईट वाटायचं आणि म्हणूनच रुद्र वंशला ह्या दुःखापासून दूर ठेवण्यासाठी, त्याच्या कोवळ्या मनावर वाईट परिणाम न होऊ देण्यासाठी त्याला रोज गार्डनमध्ये भेटायला जायचा. त्याच्यासोबत खेळून त्याला जास्तीत जास्त खूप सुख आणि आनंद देण्याचा प्रयत्न रुद्र नेहमीच करायचा. वंशला अशा मतलबी दुनियेपासून दूर ठेवण्याचा रुद्रचा प्रयत्न चालू असतो. तर आजचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.